गुड मॉर्निंग गाईज. तर कशा आहात सर्व? तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, खूप मोठा पण झाला ब्लॉग, खूप एन्जॉय पण केलं पूर्ण दिवस. पूर्ण दिवस आपला गेला फिरून, खूप सारे बाप्पांचे दर्शन पण घेतले. तर आज आहे आपला सेकंड दिवस, म्हणजे दुसरा दिवस आहे बाप्पा आगमन झालेला. तर आता मी चाललेलो आहे गावामध्ये, आपल्या काकांच्या इथे गणपती आहे तिथे चाललेलो आहे. तर आता वाजल्यात बरोबर बारा. तर तिथे आता मी चाललेलो आहे आरतीसाठी. बारा वाजलेले इथेच, कारण की काल दमलेलो त्याच्यामुळे लेट उठलो आज, तर त्याच्यामुळे ब्लॉग पण आपला लेट चालू झालेला आहे. तर चला आता जाऊया आपण गावामध्ये, तिथे आरती आता स्टार्ट पण झाली असेल काय माहिती नाही. तर चला जाऊ, गेल्यानंतर समजेल आता आपल्याला. तर गावात आता आलेलो आहे आणि आरतीची तयारी चालू झालेली आहे. क्रिश आरती घेत आहे. सर्व मंडळ आमचे जमले आहेत, आमचे काका ढोलकी वादक आणि आमची बच्चा पार्टी, <laughs> ही बच्चा पार्टी. तर चला घेऊया आता आरतीला सुरुवात होईल. सव्वा बारा वाजले करूया आरती स्टार्ट आपण. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा चंदनाची उडी उलिये, आलिया गेलिया ती दाढी निरोप, आलिया गेलिया ती दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. राधा कृष्ण राधा रे, गोपाल कृष्ण गोपाल रे, विठ्ठल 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 रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. गौरीच्या नंदना गौरीच्या नंदना मोरया, गजानना राम गजवंदना गजवंदना, हरती मना विघ्न हरती मना मोरया.
द्या पापड द्या. सेजे सेजे आम्हाला पापड वाढतं. तर चला काही आरती झालेली आहे आपली. आता आपण बसलोय जेवायला. आपल्यासोबत जॉईन आहे मच्छिंद्र दादा, रोंजनचे आमचे आत्याचा मुलगा, तो पण आमच्यासोबत आहे जेवायला. आणि निलोदा आम्हाला जेवण वाढतं. तर चला मस्त आहे की पुलाव आहे आपल्याला जेवायला. तर चला जेवण घेऊया. तर काही आता जेवण वगैरे झालेलं आहे आपला आणि आता बसलोय, आपलाच ब्लॉग लावलेला आहे काकांचे ते ते बघा. आणि सगळेजण बसलेले आहेत. निलोदा निलोदाचा मित्र आहे. हे बघा आपला सर्व कुटुंब बसलेलं आहे. तर आता ब्लॉग आपला एन्जॉय करत आहे. जेवण झालेलं आहे. आणि ए, कोण आहे तो? होय, कोण आहे तो बघ.
माहिती घे का तुला?
रेडीमेड रेडीमेड ऐकर आहे.
माहिती घे कालचा.
ऐकर आहे ऐकर. तर गाईज आता आपण गावातून निघालेलो आहे. आता चाललोय घरी. पण घरी जाताना एक रस्त्यात काम दिलेलं, तो काम करून चाललोय आपण. काल ज्या ताईला भाकरी नेल्या होत्या तर ताईने आणखीन भाकरींची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे त्यांच्या इथे कोणाच्या तरी गौरी मातेचं आगमन होणार आहे, गौरी बसणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण ऑर्डर द्यायला आलेलो आहे भाकरींची. ए आई, तर आता आलेलो आहे घरी गावातून. आता करू थोडा आराम, कारण की ऊन पण जरा तापलेलं आहे. आणि संध्याकाळी जायचं आहे आपल्याला धनश्रीला आणि रुद्रांशला आणायला, कारण की तिथे त्यांच्या मावशीकडे दीड दिवस गणपती होता, त्यांचं संध्याकाळी होणार विसर्जन. तर त्यांना आता संध्याकाळी लगेच जायला लागेल आणायला. तर आता करतो थोडा वेळ आराम आणि जर कुठे आणखीन जायचं झालं तर बघूया कुठं देवबाप्पाचे दर्शन करायला जायचं असेल तर. तर आता करतो थोडा आराम मी. गुड इव्हनिंग गाईस. तर उठलेलो आहे मी आता बरोबर साडेचार वाजता. आता चाय नाश्ता झालेला आहे, पाच वाजले, पाच वाजून दहा मिनटं झालेली आहेत. आता निघालो आहे मी शिरवण्याला जायला, धनश्रीला आणि रुद्रांशला आणायला, कारण की आता बरे पाऊस पण थांबलेला आहे, ट्रॅफिक पण नाही चेक केलेली आहे, नाही तर आता त्या साईडला जाम ट्रॅफिक लागतं जाताना. आता ट्रॅफिक पण नाही, पाऊस पण नाही, तर पटकन जातो आणि पटकन येतो जाऊन. आता मम्मीचा पण निघालेत गावात जायला, सर्वेश आणि मम्मी निघालेली आहे. ए, ए, ए. ए, मग तुम्ही संध्याकाळी नाही गावात का? अरे मग संध्याकाळी तर मेन खरं आहे, संध्याकाळी तर बाबा तिथं आरती वगैरे.
संध्याकाळी बघू, संध्याकाळी बघूया.
तर चला गाईज मी निघतो आता, जातो शिरवण्यावरून येतो ना धनश्रीला आणि रुद्रांशला घेऊन.
नाही केला मी नंतर तर नाही केलं मग.
तर गाईज आता शिरवण्यावरून आपण निघालेलो आहे धनश्रीला आणि रुद्रांशला घेऊन. हे बघा टाईम पण झाला, आता लेट झालो यायला. तर चला जाऊया. बसलो थोडा दोन मिनटं, पाणी वगैरे घेतला आणि आता लगेच निघालो रे, कारण की ट्रॅफिक वगैरे नाही लागली पाहिजे. आता कसं पावसाळ्याचा दिवस आहे, सांगता नाही ट्रॅफिक कधी पण लागते. तर चला आता जाऊया आपण घरी दहिसरला.
तर गाईज घरी आलेलो आहे, वाजले यायला पावणे सात. ट्रॅफिक वगैरे बरी नव्हती, पाऊस पण नाही आला. आणि रुद्रांश गाडीवरच झोपला, कारण की तो दुपारी झोपला नव्हता बोलतं, सकाळी पण लवकर उठला होता, काहीतरी आठ वाजता उठलेला. तर आता झोपूनच आलेला आहे. त्याची पण ॲक्च्युअली जरा तब्येत नाही बरी. काल पण त्याला सकाळी सकाळी आला होता ताप, शंभर पॉईंट तीन ताप होता त्याला. <laughs> हे बघा, शंभर पॉईंट तीन ताप होता त्याला काल पण. सकाळी त्याला औषध दिला होता आम्ही, तर दिवसभर तर काय नव्हता आणि काल रात्री पण काय नाही, आज पण दिवसभर काय नाही. आता संध्याकाळी त्याचा परत थोडा अंग गरम व्हायला लागलेला आहे, तर बघू जर परत असं ताप यायला लागला तर त्याला डॉक्टरकडे न्यायला लागेल. तर चला आता आलेलो आहेत आपण घरी, फ्रेश वगैरे होऊ, नंतर जाऊया गावात. तर मंडळी रुद्रांश लागलेला खेळायला आहे बघा, लगेच झोपलेला ना झोपाशी लगेच उठलाय बघा. <laughs> अय बाबू हाय कर, आपल्या पब्लिकला हाय कर, हे बघ हाय कर.
हाय कर बाबू.
तर चला धनश्रीने बघा मस्त की मोदक आणलेले आहेत, मम्मीने घेतलेला मोदक खायला. अहो तोंड मीठ टाकलं का, अरे खा गपचूप. <laughs>
अय्यो अय्यो बघ डोला मी.
ए आईला सांग खा, आईला सांग खा बरं, सांग आईला खा खा. हा <laughs> तर चला मग हे मला ते चांगला कंचा बघू दे, एक
हाय कर बाबू.
ए इकडे बाय करते बघ.
योगांचा असा
तो गुलाबाच्या पाकळीचा आहे, ह्यो अंजीरचा आहे, पूर्ण ड्रायफ्रूट.
गुलाब. हा दे मग, दे दे तोच दे, अंजीर ड्रायफ्रूट.
बाब्या बाय करते बघ.
ए हाय कर, हाय बाय, <laughs>
काय
पादे नमस्कार कर.
नमस्कार कर, गुड बॉय. तर चला मी घेतला ड्रायफ्रूटवाला अंजीर, अंजीरच का का जंजीर.
अंजीर
<laughs> तो मग खाऊन घेऊ. धनश्री मग घेतलेला आहे.
ह्यो पण मस्त आहे, काजूचा आहे.
आता सगळाच चालले कानांचा तू. आता पोराला द्या देवा.
हे दे बघ, खा खाऊ दे बघ, मम्मी खाऊ दे तो का अरे का
नको त्याला,
त्याचा तोंड वाटतं मोरला आहे गाईज, कारण की त्याला ताप आलेला ना, तर नॉर्मल त्याचा अंग पण म्हणजे गरम असतं थोडा थोडा. घे ना बाबू, काय बघ
त्याचा आवाज ना त्याला योगी.
हे बघ, हे बघ मम्मी येतो बघ, खा ना मम्मी येतो ना.
हं?
नाही नाही तर मिठाई तो सोडणार ना अशी, लगेच खातं काय पण दिलं तरी गोड गोड लगेच. तर मंडळी आता गावामध्ये आलेलो आहे, जेवायला बसलो होतो आम्ही. हे बघा सर्व पंगत लाईनीमध्ये, आता जेवण करून घेऊ.
हे येऊ दे पटापट, चल. ए पटापट येऊ दे ना.
आहे आहे कडक एकदम.
आहे ना.
बस. पनीर टिक्का, पनीर टिक्का,
पनीर टिक्का, पनीर टिक्का बनवलेला आहे. पनीर टिक्का मसाला का नुसता पनीर टिक्का?
पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का टाकतो क्या?
डाल रे, डाल रे.
चला गाई, जेवण करून घेऊया. यो हातावला गेल्या बघ, यो बघ.
आवडी घाई झाली, आवडी घाई काय गरज आहे? घाई करायची गरज आहे?
तर चला जेवण करून घेऊया गाई. तर काही जेवण झालेलं आहे असं आहे का? तर काही आता आपलं जेवण झालेलं आहे. बच्चा पार्टी बसलेली आहे. यो बच्चा नाही बोलू शकत, यो मोठा झाला आता. तर चला जेवण झालेलं आहे आपलं आता मस्त आहे की. बघूया पोरांचा काय प्लॅन आहे. तर पोरांचा काय प्लॅन असेल तर ते तुम्हाला कंटिन्यू मी दाखवतो. तर काही आलेलो आहे घराच्या बाहेर आहे आणि आमची बच्चा पार्टी आहे. बच्चा पार्टी लावते फटाकडे. लाव रे बाई, लाव लाव तू बॉम्बे बिंदास काय असेल त्या. ये या. अरे पुसाकला पुसाक, पाऊस पाऊस झालेला आहे पाऊस.
हाय गाईज,
हाय गाईज, बघू शकता तुम्ही. अरे बाबा, यो यो पायलट हे डबल डबल यो पायलट बाबा.
बघू शकता गाईज कसा आहे आकाश फेकतो.
अरे भाई यो डायरेक्ट हातान. अरे नको ओय, अरे ए बाबा, यो डेंजर यो.
बघू शकता
काही नाही तुमचा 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 माल पुसका आहे, माल पुसका आहे तुमचा.
गाईज, पुसका निघलाय. मी बॉम्ब पण फेकतो आता. ये बॉम्ब नको.
काही नाही वाजत ना. हे बाबा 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 बाबा,
नको ना रे बॉम्ब. नाही बॉम्ब.
चक्रे हे चक्रे बिक्रे लावा ना. सुतली बांबी हे याला जाम आवाज होला, बाबू घाबरल.
ओय, बघा रे, म्हणून बॉम्ब ना लावली.
के बघू, दाखव काय दाखवतो. डेंजर आहे यो पोरे, डेंजर आहे, पायलट आहे पण. यो बघ
गाईज बघू शकता आता.
काही नोटा हाताला चिटाकला. यो बघ चिटाकला हाताला. बाबा बाबा ओ खतरनाक काम झाला. बाबू घाबरला. कुठे रुद्रांश? रुद्रांश कुठे? काय नाही ना, काय नाही, काय नाही झालं, काय नाही, काय नाही.
ये ये. हाय गाईज.
तर चला गाईज, पोरं आता एन्जॉय करायला लागलेले आहेत मस्तपैकी. हे बघा रुद्रांशच्या सोबत एन्जॉय.
ए बघ, हे बघ, हे बघ.
हे नको तो घाबरले,
ए नको नको, सोम सोम.
काना वाटतं त्याचे.
ए तू पण ठेव ना. पुसका ना कुठं.
डबाम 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 झालेला आहे डबाम.
गाईज बघू शकता.
<laughs>
ए चल चल बाजूला पण चल.
<laughs> चला आता यांच्या जर आटपलेला असेल तर यांना आता गावात घेऊन जातो. काही आता गावामध्ये चाललेलो आहे आरतीसाठी. आपली आता बाराची आरती आहे. रुद्रांशला आणि धनश्रीला घेऊन चाललो होतो, पण रुद्रांश झोपलेला आहे का कारण की ते बघा तिकडून मम्मी आवाज देता. का आला बाबू झोपला? मी चाललो मी चाललो आता. तर काहीच त्याला औषध दिला ना खोकल्याचा, तर त्याला वाटतं औषधामुळे आली लगेच झोप. तर आता ती दोघांना ठेवला घरात. आता मी चाललेलो गावामध्ये आरतीसाठी. आता बाराची आरती होईल आपली. आता वाजलेले आहेत साडे अकरा, अर्ध्या तासानंतर होईल आरती चालू. तर चला जाऊया आता गावामध्ये.
चालले माझे बोललेली बोललेली
तर काहीच गावामध्ये आलेलो आहे मी आता. आणि इथे बघा डाव.
मी ना आलो.
बाबा मला वाटलं आमची बघायला वाटला का कोणतरी मोठी माणसं असले ना एकदम टेबल वगैरे लावून.
अरे मग आलो ना. बारा चार दोन आले ना, चार येईल ना.
हे दोन मेंबर बघून आले,
नाही, मी एकटा बघून आलेला आहे.
एकटाच बघून आले. आईला वन मॅन शो आली तो.
इकडे इकडे बघा, हे वाला पिझ्झा.
ओ बाबा बा, कोणी वहिनी तुम्ही का? मग आम्हाला पण नंतर भेटेल ना? ओके.
ही शो आठ झाला ना शो, मला चाळीस येतील. थांब
अरे बाबा शो पण झाला इकडं.
चला, आणू डाव जरा थांब.
काय काय दाखव काय ते ते घाबरले आता काही जुट्टी द्या.
बोला शो. जुट दाखव, जुट जुट दाखव ना, जरी असली ते जुटती द्या.
ए निघली.
जुट्टे वाचले तरी जाऊ.
हा
ओके.
उश, उश,
आणा घे डाव.
दाखव.
अरे बघू दाखव.
हे बघते मी.
बाबा बा दोन चौक.
पन्नास दे, पन्नास दे.
क्रिश भैया, क्रिश भैया का डाव गया.
कधीपासून बँकवर टाकल्या.
लय हरलो ना मी, लय हरलो. ए लय हरलो आम्ही. लय हरलो, लय हरलो.
आणू ए आणू फॉर्म में.
ही जिंकली दोनशे, जिंकली दोनशे दोनशे सगळं.
किती सगळं डाव मारतो की बाबा. गाईज मोठा डाव आहे हो. मला वाटलं मोठे माणसाचं बसलं टेबल वगैरे लावून एकदम खतरनाक चिल्लर डाव, पण मोठा डाव होता.
ए पैसे पन्नास मात्र
तुला किती द्यायचं?
पन्नास.
गाणी बंद केले.
आता नवीन डाव लागलेला आहे गाईज, बघू शकता. आणि इकडे आमचा अथर्व, अथर्वची पिशी आलेली आहे. बाबा हे मोठी बाबा जाम मोठा डाव आहे हो. मी घाबरलो आमचीच बघून माहितीये. <laughs>
बोला शो.
अरे याने पिसलं नाही होत लगेच बघतो पहिलेच.
तो हारले.
शी
<laughs>
थांब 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 जरा धीर घे, माहित तू जिंकलेस.
बाबा बा एक पॅक.
बोल
आता आहेस.
ये बन बोलू रे
वीर्या चाल. बाबा किती मेंबर वन मध्ये आहेत?
बोल
तू पहिले बघ तर खरा.
तीन तीन मेंबर आले डायरेक्ट. उठा उठी बाबा, उठा उठी झाली डायरेक्ट. <laughs>
बोल ना.
साईड
साईड शो हो बघू बघलं का तुम्ही? हा जे साईड शो जे
साईड शो
आजची चार आहेत ना त्याची आहेत आणि त्याची आहे, त्यांनी बघल्या.
येत साईड ए असं कुठं चाला नाही, चला ना. अरे मग तो अगोदर चालून देतं का रा?
हा जे चालला तो
जे ना तुझं साजे.
हा काय घेतलंय?
बघलं की तुम्ही बनवता.
थांब जातो थांब.
अरे पैसे
आ तू चालली के पैसे काला काढतं लगे थांबणार.
अरे एवढं झालं, चला आपलं टाक.
चाल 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 तू
आणि चल
चार टाक, चार.
टाक बारा.
कोण कोण आले आणि कोण कोण चालले पण?
कुठे बारा टाक त्याला की काहीतरी बघतो मग बघ ना विर्या.
तुझी टाक.
दोघच राहिले नाही, दोघाच दोनच मेंबर आले.
अरे बस झाला, चारने खोली कर सोकर ना तर देस त्याला, त्याला देऊन टाक.
आणि जे उचल
मग
के के बघू डबल पत्ती बघू दे, पत्ती बघू दे पत्ती.
कॅटा तर बादली कर ना.
अरे बाबा बाबा कलर फॉर्म मध्ये फॉर्म मध्ये सगळ्यांना सगळ्यांना हरवले वाटतं जा.
ही याची कॅटा बघ हे दुर्या पण दूध ना याला दुर्या दूध नाही आठ टाक.
ए पण राहून ना म्हणून.
अरे पण तो दुर्या ना दूध ना दुर्या पेक्षा या.
अरे बघा ही आई हे चालतं ना, मला जुटत होतं, मी पॅक केलं एक चालू.
लपड करतान पोरा.
ए पण हे आणा फॉर्मला, तुम्हाला हरवेल सगळ्यांना आता.
अरे विर्या नाही हरले त्याच्या
विर्या
लय हरले.
हारलेला माणूस हारलेला.
इकडे बघ विर्या, विर्या इकडे बघ विर्या, हरलेला माणूस.
सगळ्यांना, विर्या इकडे बघ, सगळ्यांना हरलेला माणूस बोलता. तर चला आतमध्ये काहीतरी बनत आहे रेसिपी, बघूया काय काय चालू आहे. बाबा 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 हे बघा, ओ my gold corn pizza.
सगळ्या चेहरे तोंडा तोंड पण दाखव.
हे बघा सर्व आमचे कुक.
इकडे बघा, इकडे बघा.
अरे इकडे बघा कुक. इकडे बसले रिया. रिया काय करत? शिजवायचं काम का?
इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
इकडे वहिनी. बाबा या शेंगा वगैरे बघा, वालाचे शेंगा म्हणजे सोय फुल आहे, पोल सोय. यो सॉस आहे का? हे बघा यो सॉस घरी बनवले हो का म्हणजे आणलेला आहे सर?
घरी घरी
बापरे सगळा होममेड गाईज, बघू शकता एकदम पिझ्झा, ब्रेड पिझ्झा एक नंबर. या आचारी बघा सर्व. हाय करा आमच्या चॅनलला. हॅलो हो तुम्ही पण करा सगळे हॅलो. हो तर चला काय आज वाटतं फुल इथं सोय आहे मस्त पैकी. आरती नंतर, आरती झाल्यानंतर पोरा पण मस्त खुश होतील. तो हरवणार तर जिको
शो शो बालनाची मागं नको लागू तू छोटा.
शोधा एक रुपये
दोन रुपये
बाबा तो परत कोणता
इथं की आपल्याला डाव नाही अजून.
जोर असतील तर जे
दोन
आईला
एका एका बादशाह असेल याला.
मग आम्ही भारी एका बादशाह आणि राणी पण
आईला तर नाही हो. ए बाबा आने आने काय बाबा
दे दे आपला.
शपथ ती घाबरली. ए बाबा काय करा ना तुमचं, ए वन करा बाबा तुम्ही, ती हरवील तुम्हाला आता.
पहिले चालले.
इकडं चिल्लर संपलेली आहे ना, नोटा निघल्या आता इथं पोरांच्या. आणि काय वाटतं खरं नाही यांचं सगळ्यांचा आज.
इकडे इथं चिल्लर भरली.
मग डबा भरला तो,
ए अण्णा दे मग सुट्टा बा, सुट्टा दे.
डबा डबा भरला तिने.
गाईज, फुल मोठा डाव इकडे बघा. एक रुपया मांडी, दोन रुपये बन.
डावच आपला, डावच आपलाय आणा, डावच आपलाय.
तो डाव बघा. बाबा बाबा आणे. अरे चाल ना तर पॅक कर.
अरे काहीच नाही हा.
अरे बाबा बाबा, आई शपथ.
आधी बत्ती बघून दे नक्की.
बघा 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 बघा.
आधी लपड होती तिथं धूल म्हणजे बाबा बाबा बाबा.
केवता केवता
बाबा पाल सोंदणी बत्तीस रुपये भोगायचे असतं.
बत्तीस वाजलं, बत्तीस वाजलं.
बाई, काय फिनिश. सगळं सगळं झोपावलं लागलं ना. बाबा जिंकली, जिंकली, जाम जिंकली, जाम जिंकली, जाम जिंकली.
पाचशे जिंकली, पाचशे. पाचशे जिंकली ना इकडे.
सगळ्यांना हरवले एकटीने, सगळ्यांना हरवले. सगळं डाव तिलाच चालले. ही पोरं.
एकदा बोल, एकदा बोल.
हा, बोल ना.
तर आपल्याला पिझ्झा आलेला आहे. हे बघा, पोरांना पण सर्वांना डावावरच.
मग
बघायला.
आज वाढणार लागेल ना.
Gold corn pizza, cheese pizza. चला खाऊन बघूया कशी टेस्ट आहे. दिसायला तर मस्त एकदम. खाऊन घेऊया आता. एक नंबर झालं गाईज. हम्म क्रिस्पी आणि मस्त एकदम चीजी गोल्ड कॉर्न, एक नंबर लागतो.
दोराचा ना. तिच्या तिच्या
डाव उठलेला आहे आमचा आणि आता घेत आहोत आरती. आरतीची तयारी आणि मी फर्स्ट टाइम ढोलकी ट्राय करत आहे, तर बघूया बरोबर जमतं का वाजवायला. चला बोरा हो, करा सुरुवात आरतीला. आरती झालेली आहे आता आणि लगेच आलेले आहेत वाळाच्या शेंगा. तर चला वाळाच्या शेंगा खाऊन घेऊया. प्रसाद आहे आपल्यासाठी आरतीनंतरचा. मागाशी घालेला आहे ब्रेड कॉर्न पिझ्झा, आता खाऊया वाळाच्या शेंगा. हे बघा मेंबर बसलेले आहेत लगेच. सेजे हाय कर माझ्या चॅनलला. हे बघा वाळाच्या शेंगा, चला या खाऊन घेऊ.